काल Ayodhya त पंतप्रधान मोदींच्या हस्ते श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि त्यानंतर Ayodhyaतील ram mandir आजपासून भाविकांसाठी खुलं करण्यात आलं आहे. सकाळी आठ ते दुपारी बारा आणि दुपारी तीन ते रात्री दहा पर्यंत रामाचं दर्शन घेता येणार आहे. त्यामुळे Ayodhya तील रस्त्यांवर भक्तांचा महापूर पाहायला मिळतोय. आपल्या लाडक्या रामाचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासून भाविकांनी गर्दी केली आहे. तर ram mandir परिसरातला माहोल काही दिवसांपासून आपल्यापर्यंत आपले काही प्रतिनिधी पोहोचवत आहेत. ज्ञानदा आणि रजत वशिष्ठ दोघंही आपल्यापर्यंत तिथले सगळे अपडेट्स पोहोचवत आहेत. ram mandir परिसराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून आपली प्रतिनिधी ज्ञानदा कदम आता आपल्यासोबत आहे आणि हनुमान गढीकडे जो रामपथ जातो तिथून रजत वशिष्ठ आहेत. सगळ्यात आधी आपण ज्ञानदाकडे जाऊयात. ज्ञानदा, काय माहोल दिसतोय आज सामान्यांसाठी मंदिर खुलं झाल्यावर?
सौरभ, सुप्रभात. आजचा दिवस रामभक्तांचा आहे, म्हणजे जे जगभरातनं देशभरातनं इथे रामभक्त आलेले आहेत त्यांचा आजचा दिवस आहे. मी कॅमेरामॅन प्रशांत मानेला सांगेन की इथून जो रस्ता जातोय तो रस्ता दाखवूयात आपल्या प्रेक्षकांना, म्हणजे प्रत्येकाला अंदाज येईल की किती अभूतपूर्व गर्दी उसळली आहे. आज उत्तर प्रदेश पोलिसांची खूप मोठी सुरक्षा इथे तैनात आहे, पण ना त्या सुरक्षेला कोणी जबाब जुमानतंय, कारण प्रत्येकाला आस लागलेली आहे ती प्रभू श्रीरामाच्या दर्शनाची. इथे बॅरिकेटिंग करण्यात आलंय, जी तिथली दृश्य सध्या प्रशांत आपल्याला दाखवतोय तिथे बॅरिकेटिंग आहे. त्या बॅरिकेटिंगच्या पलीकडे लोकांना थांबवलं जातं, कारण एका वेळेला विशिष्ट गर्दीच आतमध्ये सोडण्याचं नियोजन आहे. आणि जसं ते बॅरिकेटिंग पोलीस उघडतात, सर्वजण जय श्रीरामाचे नारे देत सगळीकडे जातात आणि आत जाण्याचा प्रयत्न करतात. आधी आज सकाळी काय काय झालंय त्याची कल्पना आपण आपल्या प्रेक्षकांना देऊयात. आज ब्रह्ममुहूर्तावरती रामाचं पूजन करण्यात आलं, गर्भगृहाची स्वच्छता पार पडली, पूजनाची आणि शृंगाराची तयारी केली गेली. साधारणतः पहाटे साडेतीन ते चारच्या आसपास मंत्रोच्चारानं प्रभू श्रीराम यांना जागं करण्यात आलं. मग मंगला आरती झाली, मग त्यानंतर शृंगार आरती झाली, म्हणजे ती साडेचार ते पाच पहाटेच्या दरम्यान पार पडली. मग आठ वाजल्यापासून आधी रामललाचं दर्शन सकाळी सात ते संध्याकाळी सात या वेळेपुरतं मर्यादित असायचं, पण आता ते दर्शन वाढवण्यात आलेलं आहे. आपण इथे काही भाविकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. इथे काही साधू महंत सुद्धा आपल्यासोबत आहेत. नमस्ते, आप कहाँ से आए हैं और आपका दर्शन हुआ है? ठीक आहे. काही जणांची काय, अच्छा, काही मराठी मंडळी बहुतेक इथे आहेत.
न्यूज मराठी.
हो हो, नमस्कार. कुठून आलात तुम्ही?
नमस्कार, आम्ही रोहतकवरून आलोय, हरियाणा.
अच्छा, हरियाणावरनं आलात. झालं दर्शन झालं तुमचं?
दर्शन झालं आमचं, दर्शन झालं एका घंट्यामध्ये झालं.
किती वेळ लागला?
आम्ही सकाळी सहा वाजता आलो होतो.
कशी व्यव
व्यवस्था जरा जास्त म्हणजे भीड आहे आणि एक सिस्टमनं जरा लाईन वगैरे म्हणून पब्लिक सोडायला पाहिजे, आतमध्ये भगदड माचू शकते.
आणि कधीपासून Ayodhya मध्ये आहात?
आम्ही रात्री आलो आहे पाच वाजता.
ज्या रामाची प्रतीक्षा इतकी वर्ष सगळेजण करत होते, त्याच्या मंदिराची प्रतीक्षा करत होते, दर्शन घेतल्यावर कसं वाटतं?
एकदम छान वाटलं मॅडम, एकदम छान.
मनापासून आभार आपले. तर रामभक्तांच्या याच प्रतिक्रिया आहेत. आणि आपकी क्या प्रतिक्रिया है? आपका दर्शन हुआ है, आप कहाँ से?
हम तो बिहार से आए हुए हैं और हम लोग को बस बस नहीं मिला था कल, तो टोटल बंद था सारा कुछ। तो हम लोग लगभग लगभग सत्तर किलोमीटर पैदल चल के आए रेलवे ट्रैक के थ्रू, मतलब सुल्तानपुर से और यहाँ तक हम लोग रेलवे ट्रैक से आए होते हुए आए हैं सारे सारे आदमी। भैया
आप कितने चले हैं?
हम लोग वही सत्तर किलोमीटर लगभग।
सत्तर किलोमीटर चल के आए ट्रैक के ऊपर से, क्योंकि रेलवे बंद है.
हाँ, रेलवे बंद था और बस बस भी मतलब एक ऑटो तक नहीं मिल रहा था हम लोगों को, तो हम लोग।
सत्तर सत्तर किलोमीटर लांबपासून चालून माणसं आलेली आहेत. महाराष्ट्रातनं एक रामभक्त आहेत, कुठून आलात, नाव काय आहे?
मुंबईवरून आलो आहे. मयंक नाव आहे, मयंक.
मुंबईवरनं. कधी आलात Ayodhya मध्ये?
अठरा तारखेला.
अकरा तारखेपासून, अठरा तारखेला.
अठरा अठरा
झालं दर्शन झालं?
नाही, आता करायला जायचं. ऐंशी किलोमीटर चालत आलो आहे.
कुठपासून चा-, चालणं सुरू केलं?
बस्तीच्या पण आधीपासून जो क्षेत्र आहे तिथून तिथून चालत आलो आहे. आणि बंद होतं पहिले, गेट वगैरे बंद होते, मग थांबलो आम्ही, थंडीमध्ये थांबलो. आज सुटले तर आम्ही आलो आहे. आणि मी हे पण केलं बॅकमध्ये.
अच्छा, हा प्रभू श्रीराम, तुम्ही बॅग जर का काढलीत, तुमच्या खांद्यावरची बॅग जर का खाली ठेवलीत तर हा टॅटू आहे. या टॅटूवरती प्रभू श्रीरामांचं आता नवीन मंदिर जे आहे ते मंदिर टॅटूनं बनवण्यात आलेलं आहे. हनुमानजी आहेत, जय श्रीराम लिहिण्यात आलेलं आहे. तर ही रामभक्ती आहे. म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही. किती दिवस लागले हा टॅटू दादा बनवण्यासाठी?
तीन दिवस तीन दिवस लागले.
तीन दिवस लागले. काय भावना आहे म्हणजे हा टॅटू बनवण्यामागची काय भावना?
एक माझे गुरुजी धीरेंद्र शास्त्री, त्या त्यांचा बनवलं. त्यांचे गुरुजी श्रीराम आहेत, त्यांचे गुरुजी धीरेंद्र शास्त्रीचे गुरुजी हनुमान आहेत आणि हनु हनुमानचे गुरुजी श्रीराम आहेत. तर एक भक्ताशी भक्ताचं नातं असं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
किती उत्सुक आहात आता आज जाऊन दर्शन घ्यायला?
खूप खूप म्हणजे जीवनामध्ये पहिला आणि शेवटचा असं माझं क्षण आहे की जो मी खूप मनाने एन्जॉय करत आहे.
लवकर तुमचं दर्शन व्हावं या शुभेच्छा. तर अभूतपूर्व गर्दी आणि ही गर्दी इतकी आहे इतकी आहे की पोलिसांना ते नियंत्रित करणं खरंच अवघड होतंय. तर दिवसभरात हे रंग आपण असेच पोहोचवत राहणार आहोत प्रेक्षकांपर्यंत.
बिलकुल, नेमकी आता काय स्थिती आहे, काय भावना आहेत रामभक्तांच्या आणि त्यासाठी किती लांबचा अवघड प्रवास करून रामभक्त येत आहेत ते तू आमच्यापर्यंत ज्ञानदा पोहोचवलंस. यानंतर हनुमान गढीकडे जो रामपथ जातो तिथून आपला प्रतिनिधी रजत वशिष्ठ आपल्यासोबत आहे, आपण त्याच्याकडे जाऊयात. रजत, काय वातावरण, काय चित्र आज बघायला मिळतंय?
सौरभ, प्रचंड थंडी Ayodhya मध्ये आहे, मात्र सकाळपासून अगदी पहाटेपासून जे लोक आहेत ते रांगेत लागलेले होते. आता जे लोक बाहेर पडतायत दर्शन घेऊन ते सांगतायत की पहाटे चार वाजल्यापासून ते रांगेत लागलेले होते. आणि रामपथावरची ही दृश्य माझे कॅमेरामॅन अतुल हिरडे तुम्हाला दाखवत आहेत. सातत्याने लोक जे आहेत जथ्थेचे जथ्थे लोकांचे येत आहेत आणि अशाच पद्धतीने सकाळपासून जो चित्र आहे तो आपल्याला पाहायला मिळतंय.
हा समोरचा जो रस्ता तुम्ही आता पाहताय हा हनुमानगडीकडे जाणारा रस्ता आहे. Ayodhya मध्ये असं मानलं जातं की श्रीरामाचं दर्शन जेव्हा घेण्यासाठी भक्त येतो, भाविक येतो, तेव्हा हनुमानगडीमध्ये जाऊन हनुमानाचं दर्शन घेणंही त्याच्यासाठी बंधनकारक असतं. त्यामुळे लोक दोन्ही मंदिरांमध्ये जाऊन दर्शन करून Ayodhya Ayodhya मधून बाहेर निघतात. मात्र सकाळपासून प्रचंड गर्दी आहे. प्रचंड थंडीमध्येही जे रामभक्त आहे, हनुमान भक्त आहेत ते Ayodhya मध्ये पोहोचत आहेत. आता ज्ञानदा जसं भाविकांशी बोलत होती, अनेक लोक तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटर, सत्तर किलोमीटर पायी चालून Ayodhya त आलेले, कारण Ayodhya च्या अवतीभोवती रस्ते जे आहेत ते पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव आणि प्रचंड गर्दी Ayodhya मध्ये होणार नाही याची दक्षता घेऊन बंद केलेले होते. काल रात्रीपासून हे रस्ते जेव्हा खुले करण्यात आलेले आहे, लोकांचा ओढा जो आहे तो Ayodhya च्या दिशेने निघालेला आहे आणि त्यामुळे आज Ayodhya मध्ये प्रचंड गर्दी पुन्हा एकदा व्हायला लागलेली आहे. सकाळपासूनच जे लोक आहेत ते हनुमानगडीमध्ये दर्शन करतायत आणि मग हनुमानगडीचा प्रसाद घेऊन या ram मंदिराच्या दिशेने येत आहेत. त्यामुळे ram मंदिराचा ram मंदिराकडे जाणारा जो रामपथ आहे त्यावरही आपल्याला सकाळपासून प्रचंड गर्दी जी आहे ती पाहायला मिळत आहे. पोलिसांची सुरक्षा ठिकठिकाणी आहे, पोलिसांची पण अडचण होत आहे कारण लोकांना समजावून सांगणं त्यांना कठीण जात आहे. मात्र लोकांचा जो उत्साह आहे तो प्रचंड आहे आणि त्या उत्साहासमोर कुठं कुठं असं आपल्याला वाटतंय की नियमांचा भंगही होत आहे की काय. मात्र आज रामनामाचा गजर करत लाखोंच्या संख्येने रामभक्त जे आहेत ते Ayodhya च्या दिशेने निघालेले आहेत.
बरोबर, लोकांचा आनंद, उत्साह आणि त्यांची भक्ती ओसंडून वाहताना रस्तोरस्ती दिसते Ayodhya च्या. रजत आणि ज्ञानदा दोघांचेही आभार, तिथलं सगळं चित्र, भाविकांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवल्या त्यासाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.